भाजीला काही नसेल किंवा मग काहीतरी झणझणीत आणि चटपटीत खावंसं वाटत असेल तर ही भाजी नक्की बनवा, खूपच मस्त होते आणि करायला म्हणताल तर एकदम सोपी पद्धत आहे, खूप टेस्टी बनते. आणि यासोबत आपण झणझणीत रस्सासुद्धा बनवणार आहोत. श्रावणमध्ये व्हेज भाजी नॉन व्हेजपेक्षा सुद्धा भारी बनवणार आहोत, त्यासाठी ही रेसिपी पूर्ण बघा आणि या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. तर बघू शकता किती झणझणीत मस्त रस्सा आपला इथे तयार आहे. मस्त ज्वारीची भाकरी, कांदा आणि यासोबत मस्त patvadi किंवा आपली rassavadi किंवा मग वड्यारशी. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे एक वाटण तयार करणार आहोत. इथे अर्धा चमचा जिरे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये मीठसुद्धा टाकून घ्यायचं आणि याचं पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. खूप छान टेस्टी भाजी बनते, नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, खूपच मस्त होते. तर बघू शकता अशा प्रकारे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपल्याला patvadi बनवायची आहे, म्हणजे वड्या बनवायच्या आहेत. ह्या वड्या खूपच टेस्टी बनतात, तशासुद्धा खाऊ शकतात किंवा रशामध्ये टाकूनसुद्धा खाऊ शकतात. मुलांना भरपूर आवडतील अशी ही रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. चला तर मग आता वाटण तयार आहे. एक छोटा डब्बा भरून मी बेसनसुद्धा घेतलेला आहे. कढाई ठेवली गॅसवरती, तेल टाकून घेतलं, 2 चमचे जिरे आणि मोहरी टाकून घेतलेलं आहे. जिरे मोहरी तडतडले की यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर मस्त परतून झालं की यामध्ये आपल्याला हळदसुद्धा टाकून घ्यायची आहे. यामध्ये कढीपत्ता टाकायचा नाही, कारण कढीपत्त्यामुळे चव थोडीशी वेगळी येऊ शकते. आता हळद टाकून घेतली, पुन्हा मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला इथे थापीव वडी बनवायची आहे, मस्त झणझणीत रशासोबत खाण्यासाठी किंवा patvadi म्हणू शकता, वड्या रशीसुद्धा म्हणू शकता. तर इथे आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे, 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. यामध्ये एक तुम्ही वाटीच्या मापाने सुद्धा यामध्ये बेसन म्हणजे ॲड करू शकता. तर इथे मी एक छोटा डब्बा आहे तो भरून घेतलेला आहे. आता या पाण्याला उकळी आली की यामध्ये हे बेसन टाकायचं आणि हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हटवून घ्यायचं आहे. तर सगळं टाकून घेतलं आणि मस्त असं हटवून घेतलेलं आहे. एकदम मस्त झणझणीत आपल्या वड्यासुद्धा छान तयार होतात. चपातीसोबत अशासुद्धा खाऊ शकतात, खूपच मस्त तयार होतात. टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे. फक्त अशा वड्या तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, चपातीसोबत खाण्यासाठी सुद्धा छान लागतात. तर बघू शकता गोळे वगैरे झाले होते बेसनाचे, सगळे फोडून घेतलेले आहे आणि आपल्याला हे छान असं मस्त थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे, 1-2 मिनिटभर. तर खूप मस्त ही भाजी तयार होते. तर बघू शकता छान असं आपलं हे मिश्रण थापी वडीचं तयार झालेलं आहे. मी कढाई उतरून घेतलेली आहे, एकदम गरम आहे. आता एक ताट घ्यायचा आहे आणि ह्या ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे गरम गरमच आपल्याला पाण्याचा हात घेऊन थापून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं जेणेकरून आपण जे वड्या थापणार आहोत त्या लवकर निघतील. तर आता तेल लावून घेतलं आणि गरमागरम असतानाच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. गार झाल्यावरती ते अजिबात व्यवस्थित होत नाही किंवा थापतासुद्धा येत नाही. तर थंड पाण्याचा हात घ्यायचा पाण्यात बुडून आणि अशा प्रकारे आपलं हे थापून घ्यायचं आहे.
जास्त पातळसुद्धा करायचं नाही. तर बघू शकता अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हात अधूनमधून घ्यायचा गरम लागल्यावरती, परंतु गरम असताना त्याला थापून घ्यायचं. तर बघू शकता पूर्ण ताटावरती मी याला फैलून घेतलेला. ह्या वड्या ज्या म्हणताल ह्या 3 ते 4 माणसांसाठी पुरतील एवढ्या होणार आहेत. तर बघू शकता पूर्ण ताट भरून मी वड्या थापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता वाटण तयार करूया रशाचं. तोपर्यंत आपली थापीव वडी जी आहे ते थंड होते, नंतर आपण कट करणार आहोत. तर बघू शकता इथे हिरवी मिरची, धने, खोबरं, खसखस, थोडेसे गहू घेतलेले आहेत. त्यानंतर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळं भाजून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून कांदासुद्धा आपला भाजलेला आहे. कांदा भाजायला ठेवलेला होता अगोदर. त्यानंतर खसखससुद्धा भाजून घेतली मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर काढून घेतली होती. खसखसमध्ये तेल न टाकता भाजून घ्यायची. त्यानंतर सगळे मसाले आपण जे घेतलेले आहेत सगळ्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून आपला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदासुद्धा भाजला. आता यामध्ये आपला लसूण टाकून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर याचं वाटण पाणी घालून आपलं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. मीठ टाकून घेतलं. आता याचं वाटण मी अशा प्रकारे तयार करून घेतलेलं आहे. एकदम बारीक करायचं आहे. तर यामध्ये गहू घातल्यामुळे चव खूप छान येते. नक्की गहू घालून अशा प्रकारची भाजी एकदा बनवून बघा. वाटण तयार झालं. चला तर मग आता थापी वड्या ज्या आहेत आपण थापून घेतल्या, थंड झालेल्या याला कट करून घेऊयात. तर बघू शकता एकदम छान असं परफेक्ट आपलं मिश्रण तयार झालं होतं, त्यामुळे वड्यासुद्धा छान अशा पडल्या जातात. जर चिकट वगैरे झालं किंवा कमी जास्त पाणी वगैरे किंवा जास्तच घट्ट झालं तर मग वड्या व्यवस्थित येत नाही. एकदम परफेक्ट मापामध्ये मी एकदम छान असं वड्या इथे कट करून घेतलेल्या आहेत. जसं की एक वाटी बेसन घेतलं तर यासाठी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. तर बघू शकता छान अशा कट झालेल्या आहेत. तर मी अशाच प्रकारे सगळ्या कट करून घेतल्या आणि काढून घेणार आहेत. तर आकारसुद्धा छान दिलेले आहेत. तुम्ही कोणतेही आकार इथे देऊ शकता. याला आडवंसुद्धा तुम्ही कट करू शकता. तर बघू शकता मस्त, आणि हेच आकार छान वाटतात परंतु. तर कशी वाटली तुम्हाला ही वड्यांची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग आता सगळ्या वड्या मी यातून काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपला रस्सा बनवायचा आहे. मस्त झणझणीत रस्सा आपण इथे तयार करणार आहोत. ह्या वड्याची भाजी जी आहे ती चपाती, भाकरी तसेच भातासोबत अप्रतिम लागते. तर वड्या काढून झालेल्या आहेत सगळ्या. आता पुन्हा गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. इथे तेल 3 ते 4 चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे, कारण आपला छान असा रस्सा बनवायचा आहे पाटवडीसाठी. चला तर मग तेल गरम झालं, यामध्ये आता अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकला, कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडासा गोडा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. एवढेच मसाले आपल्या इथे ॲड करायचे. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची फोडणीमध्येच. छान असे मसाले आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर वाटण करून घेतलेलं ते सुद्धा यामध्ये टाकून तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये. त्यामुळे खूप छान अशी भाजीची चव येते.
हे सगळं वाटण जे आहे टाकून घेतं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. यानंतर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. कच्चं किंवा लगेच पाणी वगैरे टाकायचं नाही, नाहीतर मग चव भाजीची बिघडू शकते. तर इथे वाटण छान असं परतलेलं आहे, बघू शकता साईडने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी लगेचच पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे गरम किंवा थंड पाणी कोणतंही तुम्ही नॉर्मल पाणी टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही, चव अजिबात बिघडत नाही. तर इथे मी नॉर्मल पाणी जे आपण पितो तेच पाणी इथे टाकून घेतलेलं आहे. जास्त थंड पण टाकू नका फ्रीजमधलं, नॉर्मल पाणी इथे टाकायचं आहे किंवा गरम करून टाकलं तरी पण चालेल. इथे मी एक तांब्या भरून पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण आपला रस्सा जो आहे तो घट्ट होणार आहे नंतर. बघू शकता छान अशी उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे, मस्त कट आलेला आहे हिरवावरून. तर पुन्हा मिक्स करून घ्यायचा, जो कट आहे तो आतमध्ये घालायचा भाजीमध्ये, त्यामुळे सगळीकडे भाजीची तरी जी आहे ती छान अशी उतरेल आणि छान अशी चव येईल. तर बघू शकता मस्त उकळी फुटलेली आहे, कटसुद्धा साईडने आलेला आहे. त्यानंतर छान असे उकळून घेतल्यानंतर मी गॅस बंद केला आणि एक 10 मिनटं मी भाजीला कमी गॅस ठेवून उकळून घेतलेलं होतं. भाजी मस्त घट्ट झालेली आहे, जास्त घट्ट पण नाही. बघू शकता अशा प्रकारची भाजी किंवा रस्सा आपल्याला हवा, जास्त घट्ट नको आणि पातळसुद्धा नको, वड्यांसोबत खूपच मस्त लागतो. चला तर मग आता ताट वाढवायला घेऊयात. इथे ताटामध्ये ज्वारीची भाकरी, कांदा आणि त्यासोबत मस्त कट वाढून घेऊयात किंवा रस्सा वाढून घेऊयात. या भाजीला आमच्याकडे वड्या रशी असं म्हटलं जातं. खूपच मस्त ही चव आहे आणि वेगळी पद्धत आहे जरा बनवण्याची, नक्की बनवून बघा. तर इथे मस्त अशी रशी मी प्लेटमध्ये काढून घेतली. त्यानंतर यामध्ये आपल्या वड्या टाकायच्या आहेत आणि मस्त भाकरीसोबत फस्त करायच्या, खूपच छान लागते, चव अप्रतिम आलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने वड्या रशी नक्की बनवून बघा, खूपच मस्त आणि सोपी पद्धत आहे, झटपट तयार होते. तर मस्त वड्या आणि रशी आपली इथे तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते, सहज तुटली जाते, खूपच छान झालेली आहे, मऊसूत आहे एकदम. तुम्ही रशासोबत अशी सुद्धा खाऊ शकता, भाकरीसोबत सुद्धा अप्रतिम लागते. यासोबत भातसुद्धा केलेला होता. नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.